नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, दुर्गा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, आज आपल्या इथे घटस्थापना झालेली आहे. सगळीकडे आनंदी आनंद आहे. घटस्थापना म्हटली की आगमन झाले आपल्या घरी नवरात्रीचे, देवीचे. नवरात्रीत सगळीकडे अगदी लख प्रकाशाने मंडप सजलेले असतात. त्याचमध्ये दांडिया, गरबा याचाही उत्साह मोठा असतो मैत्रिणींनो. सगळीकडे असा आनंदी आनंद पसरलेला असतो. अगदी उत्साहात सगळा सण हा साजरी होत असतो मैत्रिणींनो सगळीकडे. तर मैत्रिणींनो, माझी घटस्थापना करून झाली आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या घरचे घट कसे आहेत बघा. अखंड दिवा लावलेला आहे. इकडे हा आपला आरतीचा दिवाही लावलेला आहे, अखंड दिवा पण लावलेला आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे थोडा कापूर घातलेला आहे मैत्रिणींनो आणि थोडेसे तांदळाचे दाणे घातले. ह्यामुळे दिवा व्यवस्थित चालतो, दिव्याला व्यवस्थित असा ऑक्सिजन मिळतं, त्यामुळे दिवा असा व्यवस्थित चालतो मैत्रिणींनो आणि त्याला लवकर काजळही येत नाही. आणि आपल्या गव्हाची रास घातलेली आहे आणि त्याच्यावर कळस ठेवलेला आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढला, कळसामध्ये पाणी आहे, त्याच्यामध्ये अक्षदा, हळद, कुंकू आणि फूल वाहून ठेवलं आहे मैत्रिणींनो. आणि हे आपल्या देवीचा टाक नाही आहे आपल्याकडं, त्याच्यामुळे देवीचा टाक म्हणून सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा वाहून तिथं ठेवलं आहे मैत्रिणींनो. आणि हे सर्व देवीचे शृंगार आहेत मैत्रिणींनो, याच्यात सगळ्या वस्तूंचा समावेश आहे. आणि हे आपला आहे घट स्थापन केलेला मैत्रिणींनो. आज प्रथम असती पानांची माळ, ती नागिनीचे पानांची माळ आहे मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, हे जे आहे ते शुभ लाभचं, ते स्वतः मी उलनचं बनवलेलं आहे माझ्या स्वतःच्या हाताने. आणि हे जे समोर आहे ते पण. आणि ही मला साधीशी छोटीशी रांगोळी काढली आहे मी घटासमोर. मला काही एवढी व्यवस्थित रांगोळी काढता येत नाही मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, हे बघा कसा घट बसवला आहे. घटावरही स्वस्तिक वगैरे काढलेला आहे. आणि आज प्रथम माळ असल्यामुळे नागिनीच्या पानांचीच माळ असती मैत्रिणींनो. रेणुका मातेचा फोटो ठेवला आहे आणि तुळजाभवानी मातेचा पण फोटो ठेवला आहे मैत्रिणींनो. आणि देवीला माळ पण घातली आहे आणि सप्तशतीचे पाठही आज केले आहे मैत्रिणींनो. आणि तसेच स्वामीचरित्र सारामृतही पठण केले आहे मैत्रिणींनो. आज स्वामींची सेवा केली आहे आणि देवीचीही सेवा केली आहे. आणि आज आरतीही पण झाली मैत्रिणींनो. आणि खूप अशी दगदग थोडीफार झाली आहे मैत्रिणींनो. आणि हे सर्व काही देवीचे शृंगार आहेत मैत्रिणींनो. त्यात खणाचं पीस आहे, ओटीमध्ये परत बांगड्या आहेत, गळ्यातलं आहे, जोडवे आहेत, नथ आहे, सर्व काही त्यामध्ये समावेश केलेला आहे. मात्र देवींना जेवढा शृंगार असतो ते सर्व काही त्या खणामध्ये समाविष्ट केलेला आहे मैत्रिणी. तांदळावर आपल्याकडे देवीचा टाक नसल्यामुळे तांदळावर पानावर सुपारी म्हणून देवीचा टाक ठेवला आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, माझी घटस्थापना केलेली पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, दुर्गा माता की जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो वाता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. तर मैत्रिणींनो, ह्या आरतीचा अर्थ असा आहे की एक महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो अगदी उन्मत्त झालेला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी, त्यावर आपले नियंत्रण असावे म्हणून त्या इंद्राला हटवले आणि त्याचा राज्य कारभारच आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ उडावला. एवढे मोठे पराक्रमी देवही ते भयभीत झाले. काय करावे त्यांना सुचत नव्हते. अखेर सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ते शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्या त्रासापासून आम्हाला सोडवावे अशी विनंती त्यांनी केली. ते सारे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश संतापले. तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्राने सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठविले. मैत्रिणींनो, देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे 9 दिवस हा युद्ध चालत होते. मैत्रिणींनो, अखेर शक्तिदेवीने त्या राक्षसाचा वध केला व सर्व देवांना आणि सृष्टीला त्याच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्तिदेव महिषासुरमर्दिनी असे म्हणतात. अश्विन नवरात्रात तिचा उत्साह मोठ्या थाटामाटाने उत्साहात साजरा केला जातो. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला होता. ह्या अवतारावर वेगवेगळ्या रूपात पूजन केले जाते. मैत्रिणींनो, ब्रह्मदेवापासून सरस्वती, विष्णूपासून महालक्ष्मी व शंकरापासून महाकाली ह्या देवी निर्माण झाल्या असेही मानले जाते. मैत्रिणींनो, माता शक्तीची मुख्य रूपे प्रसिद्ध आहे. त्यातील काही सौम्य आहे. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरतालिका, श्रावणातील मंगळागौर, अश्विनीतील ललिता गौरी आणि ती सौम्य आहे रूपे. ऐश्वर्याची देवी महालक्ष्मी आणि विद्येची ज्ञानाची देवी महासरस्वती ही ती रूपे आहेत. रूपे अनंत तरी ईश्वरतत्व एकच. त्या देवीचा हा उत्साह ह्या नवरात्रीत देवी युद्ध खेळून थकलेली असते म्हणून 9 दिवस फक्त तिची सेवा करावी. या दसऱ्याला दर्शनाला.